हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchenमध्ये परत एकदा तुमचे अगदी मनापासून स्वागत. मी आज तुम्हाला खूप छान अशी रेसिपी दाखवणार आहे, साधी सिंपल, रोजच्याच घरातल्या सामानात आणि तीच तीच भाजी पोळी खाऊन जेव्हा आपल्याला कंटाळा येतो त्यावेळेस आपण नाश्ता सेंटर सारखं काहीतरी बाहेरनं मागवतो नाश्ता सेंटरमधनं. तर तसाच आज मी प्रकार नाश्त्याचा किंवा पोटभरीचा जेवणाचा असंही म्हणू शकतो मी दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे घेतलंय रोजचंच आपलं जे आपण पोळ्या करतो ते 2 वाट्या गव्हाचं पीठ. आज मी तुम्हाला खूप छान अशी नाश्ता सेंटर सारखी पुरी भाजी दाखवणार आहे. त्यासाठी मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. त्यात टाकायचं आहे आपल्याला आता अर्धा चमचा मीठ. इथे तेल वगैरे काही टाकून घ्यायचं नाहीये. जर तुम्ही तेल टाकलं, मोहन टाकलं तर पुरी आपली जास्ती तेलकट होऊ शकते. रवा मी इथे बारीकच घेतलेला आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तो तुम्ही एकदा मिक्सरमधनं फिरवून घेऊन मग तुम्ही घालू शकता. हे पीठ आपण रोजची जी कणिक पोळ्यांची भिजवतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट भिजवायचंय. आता आपला छान या पद्धतीने गोळा तयार झालेला आहे. एक 10 ते 15 मिनिटं छान आपण रवा टाकलेला असल्यामुळे तो आता भिजू द्यायचा आहे. तोपर्यंत आपण भाजी करून घेऊ. झाकून ठेवायचं आहे म्हणजे कडक होणार नाही. त्यासाठी आपण बनवतोय मस्तपैकी आलू मटारची भाजी. तर इथे मी घेतले अर्धी वाटी मटार, छान सोलून घेतलेले आहेत. हे ओले वाटाणेच आहेत आपले जे येतात सध्या थंडीचे तेच आहेत. आणि इथे घेतलेत मी 3 बटाटे. 4 माणसासाठी एवढी भाजी पुरेशी आहे. ते छान चिरून घ्यायचे आहेत. बटाटे मी पूर्ण नाही उकडून घेतले, छान 70 ते 80% फक्त बटाटे आपल्याला उकडून घ्यायचे आणि बाकी बटाटे आपल्याला भाजीत शिजवायचे आहेत. आता 2 बटाटे आपण छान चिरून घेतलेले आहेत आणि एक बटाटा आपल्याला असा कुस्करून घ्यायचा आहे. त्याने काय होतं, भाजीला आपल्याला छान घट्टपणा येतो. आपण चिरून घेतलेले एक बटाटा असा कुस्करून घेतलेला आहे. आता भाजीत टाकण्यासाठी मी इथे घेतलेले आहेत 2 हिरव्या मिरच्या, 5-6 लसणाच्या कांड्या आणि अर्धा इंच आलं. तुम्ही लसूण खात नसाल तर तुम्ही नाही टाकला तरी चालेल. या मिरच्या कमी तिखट आहे, तुम्ही मिरचीचं प्रमाण तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. इथे मी कढई घेतली, कढईत तेल टाकून घेतलेले, एक पळी तेल टाकून घेतलेले आहे. त्यात टाकायचं आहे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद आणि जे मिरची लसूण आलं घेतलेलं होतं त्याचं कुटून घेतलेलं आहे मी छान.
इथे घेतले 2 कांदे. तुम्ही कांदा खात नसाल तर तुम्ही नाही टाकला तरी चालेल, तरी आपली भाजी छानच तयार होते. कांदा परतत असतानाच आता आपण वाटाणे टाकून घ्यायचे त्यातच, म्हणजे कांदा आणि वाटाणे आपले छान परतले जातील. कांदा आणि वाटाणे छान परतल्यानंतर आपण इथे घ्यायचं आहे टोमॅटो एक टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो टाकल्याने आपल्या भाजीला छान आंबट गोड अशी छान चव लागते. छान आपलं शिजावं म्हणून अर्ध्यालाही कमी पाव चमचा असं मीठ टाकून घ्यायचंय, म्हणजे आपला टोमॅटो आणि वाटाणे छान शिजतात. आता 2-1 मिनिटं झालेत, आपले वाटाणे छान शिजत आले की टाकायचंय. मी ते 1.5 चमचा तिखट टाकून घेतलंय, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. आपला साठवणीतलाच मसाला 1 चमचा टाकलाय आणि 1 चमचा धनजिऱ्याची पावडर टाकली. बाकी कुठलेही बाहेरचे मसाले किंवा कुठलाही गरम खडे मसाले काही न वापरता ही भाजी खूप छान अशी तयार होते. आता लगेच टाकून घ्यायचं आहे, मसाले जळू नये म्हणून आपले उकडून घेतलेले बटाटे. गरम पाणीच टाकायचं आहे, म्हणजे भाजीचा कलरही छान येतो आणि भाजी पटकन तयार होते. तुम्हाला किती पातळ घट्ट हवी तशी तुम्ही पाणी टाकू शकता. चमचा मीठ टाकून घ्यायचंय परत. मगाशी आपण थोडंच मीठ टाकलेलं होतं टोमॅटो आणि वाटाण्यापुरतं. आता मी परत 1 चमचा मीठ टाकून घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. इथे मी 1 इंच गुळाचा खडा घालून घेते. गुळ ऑप्शनल आहे, पण गुळ घातले की भाजी छान लागते. तुम्हाला नसेल टाकायचं तर तुम्ही नाही टाकला तरी चालेल. आता एक 2-4 मिनिटं भाजी छान उकळून घ्यायची आहे. मस्तपैकी नाश्ता सेंटर सारखी आपली भाजी, रेस्टॉरंट स्टाईल आपली भाजी तयार आहे. मस्त अशी आपली भाजी अगदी 5च मिनिटात किती छान तयार झालेली आहे. कलरही खूप सुंदर आलेला आहे. आता आपण पुऱ्या करून घेऊ. आपली कणिक छान भिजली आहे. आता 10 ते 15 मिनिटं लागतात छान कणिक भिजायला. बघा किती छान सॉफ्ट अशी आपली कणिक छान भिजली आहे. थोडासा तेलाचा हात लावून मी कणिक छान मळून घेतेय, म्हणजे आपल्या पुऱ्या छान मऊ छान तयार होतील. आता लगेच आपल्याला अशा पाहिजे त्या आकाराच्या लाट्या तयार करून घ्यायच्या आहेत, म्हणजेच कणकीचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहिजे त्या आकारात लाट्या तयार करू शकता. आपली कणिक छान भिजली आहे, त्यामुळे आपल्याला पीठ तेल काही लावायची गरज नाही. आता पाहिजे त्या आकारात आपण छान जाड बारीक पुऱ्या, खूप जाड नाही लाटायचे आहेत पुऱ्या, छान अशा पोळीपेक्षा थोड्याशा जाड अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. लगेच आपल्याला पुऱ्या छान तळून घ्यायच्या आहेत. तेल छान तापलेलं असलं की पुऱ्या छान मस्त तो तयार होतात. बघा किती कमी वेळात आपली किती सुंदर नाश्ता सेंटरपेक्षाही सुंदर घरीच कमी साहित्यात अगदी घरातल्याच साहित्यात इतकी सुंदर अशी पुरी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा. तुमच्याकडे जर कोणी वेळेवर पाहुणे येणार असतील, मित्रमैत्रिणी येणार असेल तर अगदी कमी वेळात स्पेशल डिश त्यांच्यासाठी छान तयार होते. अगदी घरातल्याच साहित्यात खूप सुंदर अशी आपली भाजीपोळी तयार आहे. कुठली ग्रेव्ही नाही, काहीच नाही. इतकी सुंदर कमी वेळात अगदी 5-10 मिनिटात छान अशी भाजीपुरी तयार आहे. आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्ही नक्की करून बघा. चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.